ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
मुलीवरती प्रेम कोणाकोणाचं आहे? हात वर करा बरं. लेकीवरती प्रेम कोणाकोणाचं आहे? लेकीवरती प्रेम कोणाकोणाचं आहे? लेकीवर. वा वा वा, बघा ओ, बिचाऱ्यांनी हात वर केले पण तुमच्या हातावर व्हायना. महिला मंडळ, जसे लेकीसाठी हात वर केले तसे सुनासाठी कुणा कुणाचे हात वर होते बघा बरं. जरा कॅमेरा फिरवा अंधभाऊ. आता परत एकदा बघूया. बघा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. पूर्ण महाराष्ट्र बघत आहे आपला कार्यक्रम, पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, लाईव्ह चालू आहे. महिला मंडळ, लेकीवरती प्रेम कुणा कुणाचं आहे त्यासाठी मी गाणं म्हणणार आहे. चिमणी माझी उडून गेली. कुणा कुणाचं प्रेम आहे हात वर करा, तवा गाणं म्हणणार आहे मी. वा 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 वा, तिकडे बी हाय. बापा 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 बापा. आता जसे लेकीसाठी हात वर झाले तसे सुनावर कुणा कुणाचं प्रेम आहे हात वर करा बरं. खरे हात वर पाहिजे, खरे. खोटं बोलत नाही आमचा पुरुष बांधव. मी कधी तुमच्या विरोधात बोलले नाही, पण आजकाल थोडीशी बोलायची वेळ आलेली आहे. महिला मंडळ, आपली उडून जाते ती चिमणी आहे आणि लोकांची ती कोण आहे? ती कोण आहे? ती पण चिमणीच आहे ना, ती तरी कोणाची तरी लेक आहे. मग अगोदर तुम्ही सुनाला मुलगी म्हणा, तेव्हा तुमच्या लेकीला ती बी लेक म्हणतील. ही प्रश्नचिन्ह आपल्या पुढे उभं राहिलेलं आहे. जेव्हा तुम्ही सुनेला आपली मुलगी समजताल तेव्हा तुमच्या मुलीला ते सून नाही समजणार तर लेकच समजणार. पण तुम्ही का सुनाला मुलगी समजलं नाही? म्हैस हात दे, इस हात घे, पहिली नंतर मेल्यानंतर फेड होते, पण आता खालीच आहे, समोरच आहे, तो पण कंटाळला नाही का? म्हणून या ठिकाणी लेकी मातीचं जिनं कसं असतं? ओहो, तुम्हाला काय पाहिजे? ओ राजा, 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 ऐका ना माझं, काय पाहिजे? काही नाही, मित्र येतो तिकडे घेऊन जावा लांब. हा, तुम्ही असं बसून असे गप्पा करू नका ना, आमचं लक्ष तुमच्याकडे जाते. बसा खाली, 2-4 हजार काय तरी द्या, एक कठीण बसा गुपचूप. भाऊजी, 500 रुपयाचं बक्षीस आहे त्यांचंच.
वा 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 वा. बघा, त्यांना वाटलं माझं नाव ओपन नाही झालं पाहिजे. 500 रुपये दिलेत पण नाव नाही सांगितलं बहादरानं. त्यांचं नाव, ज्यांना वाटतं माझं नाव नाही माहिती पडलं पाहिजे, त्यांचं नाव पार्टीच्या वतीने ठेवले जात आहे. गुपचूप भाऊजी. 500 रुपये दिले नावाला. चला माया भाऊजीच्या गावाला. पण फरमाईश आहे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं गाणं त्यांनी सांगितलेलं आहे. कोणाकोणाची आवड आहे साहेबांचं गाणं झालं पाहिजे? कोणाकोणाला वाटतंय? वा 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 वा, सगळ्यांचंच प्रेम आहे बरं. म्हणून जोची आवड आहे सर्वांना तोची आवड आहे देवाला, असं म्हणतात की नाही? म्हणून लेकी मातीचं जिन म्हणजे काचाच्या भांड्यासारखं असतं. लेकी मातीचं जिन म्हणजे काचाच्या भांड्यासारखं. जर लेकीचं चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते, लेकीचं जर चांगलं नाही झालं तर आई बापाला झोप लागत नाही. आणि त्या सुनानं सुद्धा सासू सासऱ्याला आई म्हणलं तर ठीक, सुनानं आई बाप जर म्हणलं तर ठीक सासू सासऱ्याला, नाहीतर तिच्या सुद्धा आई बापाचं काही खरं नाही. असं आहे महिला मंडळ. म्हणून मला म्हणायचं, रत्नासारखी आ हा ला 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 ला. एखादी आमची माऊली असते, तिच्या लेकीचं बी वाटोळ होतंय आणि तिला सुनई बी चांगली मिळत नाही. असं प्रत्येकीच्या जीवनामध्ये असतं नाही का? म्हणून मला म्हणायचं, रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ओ दादा, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
उडून गेली,
ओहो
उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ओहो. आहा. महिला मंडळ, आपलं लेकरू आपल्याला माहित आहे, पण लेक लग्नाच्या वयात आली ही आई बापाला कळत नाही, पण गावाला मात्र कळतंय. किती अवघड आहे नाही का? म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, लेकीचं जमलं आहे लग्न, या ठिकाणी मांडव सजलेला आहे, तुमच्यासारखे पै पाहुणे बसलेले आहे, सभा मंडप दारामध्ये सजलेला आहे. मग ती पोरगी म्हणते, नवरी मुलगी म्हणते, काय म्हणते? माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. शास्त्र असं सांगत आहे, लेकीचं जर लग्न असलं तर आईनं मांडवात थांबायचं नाही, बरोबर ना? कुठे थांबायचं आहे? तर तुळशीला पाणी घालायचं आहे, गाईला चारा टाकायचा आहे, पण त्या लेकीच्या मांडवात सुद्धा त्या आईनं उभा राहायचं नाही, इतकी तिची दुर्दशा. बरोबर आहे का नाही महिला मंडळ? म्हणून माझी ती आई रडते पदराला धरून आणि काय म्हणते? माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली यो कळप सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
ओहो चला. ओ ढोल्या. आई रडत आहे, भरलेल्या डोळ्याने आई लेकीकडे पाहते, लेक आईकडे पाहते, पण काय करावं? नवरी लेक झाली आहे, हिला वाटा म्हणून हे आई म्हणते, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
लेक एकुलती एक दिली परख्या घरी, लेक एकुलती एक दिली परख्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
क्या बात! बघा महिला मंडळ, पुसग डोळे आता लाडके सावर सारी, धाकटे धीर उभे पडद्याचे झुंबून गाडी. लिहून ठेवले ग बाई त्या विधात्याने, लेकी बाईच्या नशिबात लिहिलेले जाणे. पतीची सेवा तुझ्या लिहिली भाळावरी, पतीची सेवा तुझ्या लिहिली भाळावरी. मी महिला असल्यामुळे महिलांवरती मला गर्व आहे. मला माहिती आहे माझ्या माता बहिणींना किती काम आहे. एक दिवस जर आपण गावाला गेलो तर ह्यांना चहा सुद्धा करून पिता येत नाही. बरोबर आहे का नाही महिला मंडळ? गोष्ट खरी खोटी आहे? जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. म्हणून पतीची सेवा तुझ्या लिहिली भावारी, पण जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जात लाडाची लेक आज सासरी, हो जात लाडाची लेक आज सासरी.
वा वा! क्या बात है! हो. भरलेल्या डोळ्याने आई आपल्या लेकीकडे बघत बघत आपल्या पतीकडे पाहत आहे आणि तो बाप लेकीकडे आईकडे पाहत आहे आणि म्हणत आहे, पोरगी म्हणते, माझा बाप रडतो मंडपात धरुणा, माझा बाप रडतो मंडप धरुणा. महिला मंडळ, ही वस्तुस्थिती आहे. लेकीचा जीव आईपेक्षा बापात जास्त असतो. कोणची कोणची लेक आहे माझ्या समोर बसलेली, तिचा बापात जीव आहे? हात वर करा बरं. बघा, आहे का? हा, यांचं मन मी ओळखू शकते. म्हणून ती लेक म्हणते, लेक चालली नांदाया, बाप रड चोरावानी, बाप रडतो चोरावानी, बाप रडतो चोरावानी. महिला मंडळ, अश्रू ढाळीतो मोरावानी, बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी.
बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी. बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरावानी.
वा वा. अरे काय हे? हो, हो. जाण द्या, जाण द्या, जाण द्या. सांग ना, सांग ना. वा प्यारवाला. अगं बाई गं. बघा, बाप म्हणत आहे, बाप काय म्हणतोय? बाप, पोरगी म्हणते, माझा बाप रडतो मंडपा धरुना, माझा बाप रडतो मंडपा धरुना, माझा तो बाप रडतो मंडपा धरुना. आणि काय म्हणत आहे? माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चला. वा रे ढोल्या, आहा सबळ्या, हो द्या हाताला लागूस तर. गोल्या, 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 गोल्या. लाखातली गोष्ट एकच म्हणत आहे बाप जावयाला. जावयाला काय म्हणत आहे बाप? महिला मंडळ, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा. जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जा बेगीन कागद लिहा, सांभाळून जा बेगीन कागद लिहा रे. महिला मंडळ, आता आता थोडस काही झालं की लगेचच फोन आपण करतो आपल्या आई बापाला, नाही का? पण तेव्हा पत्र होतं. जेव्हा तुमचा सासरवास पत्राद्वारे सांगतात त्यावेळेला माहेरी 3 दिवसांनी कळायचं, नाही का? तेव्हा आपल्या माय मावल्यांनी कशी संसार केली, नाही का? म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, बाप म्हणत आहे जावयाला, सांभाळून जा बेगीन कागद लिहा रे, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
चलो. आहा. लेकीची हौस पुरवायला सांगतात पप्पा. महिला मंडळ, पप्पा आपल्या जावयाला म्हणतात, माझ्या लेकीची हौस पुरवा जावई. कोणती? बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, घ्यावा पोरीला चंद्रहार नवा. महिला मंडळ, पहिले सासरे सुनेचा लाड करायचे तेव्हा त्यांच्या मुलीचं सुद्धा चांगलं होतं, नाही का? पण ह्या बापाची अपेक्षा आहे, बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. नव्या साडीच्या संग शिवा ब्लाऊज तंग, घ्यावा पोरीला चंद्रहार नवा. पण जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
चला.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
ही जीत है, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. भले भले भले. राहिला विषय बहीण भावाचा. महिला मंडळ, माझ्या लग्नामध्ये माझा भाऊ सुद्धा खूप रडला होता बरं का. नेत्राव, नेत्राव माझा भाऊ तो आता हसतोय, पण माझ्या लग्नामध्ये खूप रडला होता तो. भावाला रडायला येतं, असं त्याचं ना आपलं पटत नाही, भांडणं होणार सारखे सारखे, पण लग्नामध्ये भावाला रडायला आल्याशिवाय राहत नाही. म्हणून मला म्हणायचं आहे, पोरगी म्हणते, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो, माझा दादा रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे महिला मंडळ? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून,
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
शेवटची घटिका आहे. महिला मंडळ, लेक नांदायला चाललेली आहे. सर्व गावकरी, पंच कमिटी, महिला मंडळ त्या लेकीला वाट लावायला निघाले. म्हणून लेक चालली नांदाया, येशी पातोराया बाया, लेक चालली नांदाया, येशी पातोराया बाया. त्या आईची, माझ्या आईची, या आईची वेडी माया, त्या आईची वेडी माया. महिला मंडळ, लांब जाती या घालवाया, आईची वेडी लांब जाती या घालवाया.
आईची वेडी माया,
होय.
जाती या घालवया.
घालवाया.
आईची वेडी माया, लांब जाती या घालवया.
आता भैया बघा, भाऊ म्हणत आहे, बहिणीच्या गळ्यामध्ये पडलेला रडत आहे, पण भाऊ म्हणतोय, रसिक बांधव, भाऊ काय म्हणत आहे बघा. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. क्या बात आहे, आमच्या महिलांना खूप गाणं आवडलं बरं. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
म्हणून या ठिकाणी शेवटच्या वळीमध्ये ज्याची होती त्यानं नेली, ती ज्याची होती त्यानं नेली. किती जरी देखणी लेक असली तरी लग्न करून द्यावं लागतं. किती जरी पैशावाल्याची असली तरी लग्न करून द्यावं लागतं. गरीबाची असू द्या, श्रीमंताची असू द्या, भिकाऱ्याची असू द्या, लंगडी आंधळी खुळी सुंदर कशी असू द्या, तिचं लग्न करूनच द्यावं लागतं. किती मोठ्या हुद्द्यावर असू द्या तरी तिला लग्न करून द्यावं लागतं. म्हणून मला म्हणायचं या ठिकाणी आकाश दादा शिंदे म्हणतात, आकाश शिंदे म्हणतात, ज्याची होती त्यानं नेली. पण काय झालंय महिला मंडळ, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली,
लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया.
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.